मन के माझं मन लगे कुठ इत गपकाडू वंदना तुला आवडते मला तुझ्या आठवणी शिवणी तर श्वास बिघत येत नाही मला माझा विषय काय म्हणतो डोक्यात ना काढून किती बसला आज बसा की हो बस बस देवापाशी बसा

सांगितलं होत मला विसर म्हणून तुला विसरण शेवटच बोलायला कशी माफी मागू तुझी गरीब मी आहे गं माझ प्रेम नाही